काय चाललंय?
तुम्ही इकडं? काय नाही, असंच नोट्स काढते, जरा स्टडी करते.
तुला टाइम येतो मी जमन का?
काय? अहो, तुमचं लग्न झालेलं आहे ना आणि तुम्ही असं बोलताय का?
लग्न दिलं लावून मला, लग्न मला तुझ्याबर करायचं होतं. ते आता घरच्यांनी म्हणले तू असा बी काहीच करीत नाही, मग करावं लागेल.
अहो, पण तुम्हाला माहिती ना, मला या लग्नामध्ये काही इंटरेस्ट नाही.
येत असतो इंटरेस्ट. इंटरेस्ट लग्न मला थोडी लग्न करायचं आता, मला हानते की लोक आपलं फक्त.
अहो, पण तुमच्या घरी बायको आहे, तुम्ही बायकोचा विचार करायला पाहिजे ना. एवढं सोन्यासारख्या बायकोचा विचार नाही करत तुम्ही.
काय करतो मग?
काय करतो मग? घरी बायको असून तुम्ही बाहेर तोंड मारे, तुम्हाला पटतं काही?
बायकोला थोडी सांगायचंय मला जाऊन, मला तुझ्यावर कनेक्शन झाले, बायको थोडी सांगेन मी मला तुझ्यावर लय बोलू वाटतं.
अहो, पण तुमच्या ह्या फालतूगिरीमध्ये मला बिलकुल इंटरेस्ट नाही.
म्हणजे माझं बोलणं फालतू? काय
नाही नाही, खूप चांगला बोलताय तुम्ही, खूप भारी बोलले, आवडला.
एखाद्याला मी आवडते बोलून ती फालतू म्हणते म्हणल्यावर इज्जत द्यावा माझ्या बोलण्याला पण जरा.
हे बघा, मी तुम्हाला एकदा सांगितले आणि परत परत तुम्ही ना तेच तेच मला बोलायला लावू नका. मला काहीच इंटरेस्ट नाही याच्यात आणि तुम्ही माझा टाइम वेस्ट पण करू नका.
हे असलं की काय याच्यात इंटरेस्ट आहे का ही एक दोनात?
आहेच आहे मला इंटरेस्ट याच्यात. एक दोन नाही, ते मॅथ आहे. आणि तसं पण तुमच्यासारखं अनपड लोकांना काय कळणार आहे?
एवढी हटाई.
हे बघा, तुम्हाला मी नीट सांगते आणि सारखं सारखं मला तेच सांगायला नका लावू.
खवळून सांग, कसं सांग, हा मन विषय संपला.
अहो, पण मला काहीच इंटरेस्ट नाही तुमच्यात पण नाही आणि तुमच्या या फालतू याच्यामध्ये पण नाही.
आता तू एवढी गोरीपान, तू किती छान आहे, आपली ओळख आहे गुड्डे, असं काय करते?
अहो, तुमची बायको सुद्धा छान आहे. तुम्ही तिच्याकडे कधी चांगल्या नजरेने बघितलंय का? कधी प्रेमाने तिला बोलले काही दोन शब्द?
बायकोबर प्रेम करायला टाइम असतो, तुझ्याबर कधीतरी बोलत जाईन मी.
तुम्हाला एकदा सांगितले ना, तुम्ही माझं डोकं खाऊ नका आणि माझा टाइम वेस्ट पण करू नका.
नाही, आजच्या दिवस जाऊ दे, तू आजच्या दिवस पूर्ण वेळ घे. मी काय म्हणलो त्याला, मला खूप आवडते तू, आणि मग तू मला उद्या कळव.
हा, ठीक आहे, जा.
हा नाही, थोड्या वेळाने कळव.
कळवते जा. हा, ठीक आहे, जा तुम्ही.
नंबर आहे माझा आपल्या.
बरं बरं, जा.
हा,
हो.
चांगला अभ्यास कर, मोठी हो, पण मला हा म्हण.
बरं, विचार करून सांगाल. जा आता तुम्ही.
काय हा म्हणशील ना? विचार करून हा म्हण. कोणाला बी ऐकू वाटतं ना हा म्हणलेलं. नाही म्हणाल मी काय ऐकाय येऊ परत, मला हा म्हणलेलं ऐकायचं. येऊ
ठीक आहे, जावा तुम्ही.
इज्जतीत.
ओके, जा. कसे कसे लोक असतात काय माहिती. याचं ना काहीतरी करावंच लागणार.